विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपणाला महिला व बालविकास विभाग तसेच समाज कल्याण विभाग ही जी परीक्षा होणार आहे त्या परीक्षेतील महत्त्वपूर्ण टॉपिक आहे समाजसुधारक, यावर आधारित आज आपण प्रश्न बघणार आहोत. सर्वप्रथम चॅनलवर आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि डेली सकाळी 8 वाजता येणारा व्हिडिओ आवर्जून बघा. आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात पहिला प्रश्न आहे, महर्षी कर्वे पुणे येथील कोणत्या महाविद्यालयात गणिताचे प्राध्यापक होते? फर्ग्युसन, डेवल, सर परशुराम भाऊ की वाडिया? तर लक्षात घ्या, महर्षी कर्वे पुणे येथील डेवल महाविद्यालयात गणिताचे प्राध्यापक होते. पुढील प्रश्न, महर्षी कर्वे यांनी ग्रामीण भागात शिक्षण प्रसार करण्यासाठी इसवी सन 1936 मध्ये कोणती संस्था उघडली? तर लक्षात घ्या, प्रश्न वाचून झाल्यानंतर तुम्ही व्हिडिओ पॉज करा, ऑप्शन रीड करा आणि त्या प्रश्नाचं उत्तर स्वतः अटेम्प्ट करायचा प्रयत्न करा. खाली कमेंट करू शकता तुम्ही. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, ग्राम प्राथमिक शिक्षण मंडळ. पुढील प्रश्न, लोकसेवेसाठी कर्वे यांनी कोणत्या संस्थेची स्थापना केली? योग्य उत्तर आहे निष्काम कर्ममठ. पुढील प्रश्न, महात्मा फुले यांनी अस्पृश्यांच्या शिक्षणासाठी वेताळपेठ पुणे येथे इसवी सन डॅडॅशमध्ये शाळा सुरू केली. योग्य उत्तर आहे 1852. त्यानंतर पुढे खालीलपैकी वाक्य काळजीपूर्वक वाचा. अविधान आहे, व्ही चिपळूणकर, बीजी टिळक, गोपाळ गणेश आगरकर या तिघांनी इसवी सन 1880 मध्ये पुण्यात न्यू इंग्लिश स्कूलची स्थापना केली. ब व्ही चिपळूणकर, बीजी टिळक, गोपाळ गणेश आगरकर या तिघांनी 1881 मध्ये पुण्यात न्यू स्कूलची स्थापना केली. तर कोणतं विधान बरोबर आहे आणि कोणतं विधान चुकीचं आहे? तर यामध्ये जे पहिलं विधान आहे ते बरोबर आहे आणि ब जे विधान आहे ते चुकीचं आहे. पुढील प्रश्न, डोंगरीच्या तुरुंगातील 101 दिवस हे पुस्तक कोणी लिहिले? तर हे पुस्तक लिहिलेलं आहे आगरकर यांनी. त्यानंतर पुढील क्वेश्चन, आगरकरचे संपादक कोण होते? तर आगरकर हे कशाचे संपादक होते? तर सुधारक या वृत्तपत्राचे. पुढील प्रश्न, गोपाळ गणेश आगरकरांनी बालविवाह ही सामाजिक प्रथा बंद करण्यासाठी केसरीत अग्रलेख लिहून बाजू मांडली की स्त्री शिक्षणाचा प्रसार करून प्रथा बंद करावी. पुढील प्रश्न, आगरकर पंडित रमाबाईंनी काढलेल्या कुठल्या संस्थेचे हितचिंतक होते? तर ते शारदा सदनचे हितचिंतक होते. पुढील प्रश्न, गोपाळ गणेश आगरकरांचा सुधारक हे साप्ताहिक काढण्यामागचा उद्देश काय होता? तर नवीन वैचारिक दृष्टिकोनाचा स्वीकार करणे.
अजूनही प्रश्न बघायचे आहेत, परंतु त्यापूर्वी छोटीशी ॲडव्हर्टाइजमेंट. महिला व बालविकास विभाग याकरता जर आपण फॉर्म भरला असेल तर कंप्लीट सिलेबसवर आधारित 18,000 प्रश्न, मल्टिपल चॉईस क्वेश्चन, प्रश्न आणि उत्तर लगेच PDF स्वरूपात तुम्हाला भेटून जाईल. प्राईस आहे 500 रुपये. प्रत्येक टॉपिकवर ऑनलाईन टेस्ट आहे. अपडेटेड चालू घडामोडी आहेत. ॲप डाउनलोड करून तुम्ही कंटेंट बघा, फ्री टेस्ट द्या, त्यानंतर हा कोर्स परचेस करा. परचेस करण्याकरिता लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. टेस्ट सबमिट केल्यानंतर तुम्हाला तुमचा ऑल इंडिया रँक देखील त्या ठिकाणी तुम्हाला समजणार आहे. कोणकोणते टॉपिक आहे, सामान्य ज्ञान, सर्व महत्त्वाचे सब्जेक्ट कव्हर केलेत. मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रामर, बुद्धिमत्ता, चालू घडामोडी, सराव प्रश्नपत्रिका, फुल लेंथ टेस्ट ही कंप्लीट पॅकेज आहे. ॲप डाउनलोड करा, त्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी मोबाईल नंबर आणि OTPने रजिस्टर करायचं आणि हा कोर्स विद्यार्थी मित्रांनो लगेच परचेस करायचा आहे. यानंतर पुढील प्रश्न, तृतीय रत्न ही मराठी नाटक कोणी लिहिले? तर हे लिहिलेलं आहे महात्मा फुले यांनी. पुढील प्रश्न, महात्मा फुलेंच्या शाळेतील 14 वर्षांच्या मुक्तय्या मातंग समाजाच्या मुलीने लिहिलेला निबंध कशावर आधारित आहे? तर तो आहे स्त्रियांच्या स्थितीवर. पुढील प्रश्न, महात्मा फुलेंच्या सत्यशोधक समाजाने कशाविरुद्ध आवाज उठविला? तर तो उठवला आहे धार्मिक गुलामगिरी याविरुद्ध. पुढील प्रश्न, महर्षी कर्वेंनी 21 एप्रिल 1944मध्ये स्थापन केलेला समता संघ कुठल्या संस्थेत पुढे अंतर्भूत झाला? तर तो झाला जाती निर्मूलन संस्था. पुढील प्रश्न, महर्षी कर्वेंनी 3 जून 1916 रोजी स्थापन केलेल्या माहिती विद्यापीठाची प्रेरणा कोणाकडून मिळाली? तर ती मिळाली आहे जपान वुमेन्स युनिव्हर्सिटी या ठिकाणाहून. पुढील प्रश्न, कोल्हापूरमध्ये मोफत शिक्षण देणाऱ्या शाळा कोणी सुरू केल्या? तर त्या सुरू केल्या आहे शाहू महाराज यांनी. पुढील प्रश्न, राजर्षी शाहू महाराजांनी कोल्हापूर येथे अस्पृश्य मुलांसाठी सुरू केलेल्या वसतिगृहाचे नाव काय होते? तर त्याचं नाव आहे मिस क्लार्क वसतिगृह. पुढील प्रश्न, शाहू महाराजांचे वर्णन नवीन युगाच्या आगमनाची घोषणा करणारा अग्रदूत अशा यथार्थ शब्दांनी कोणत्या चरित्रकारांनी केलेले आहे? तर ते केलेलं आहे महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी. पुढील प्रश्न, कोणता कायदा म्हणजे स्त्री पुरुषांच्या सामाजिक स्वातंत्र्याचा पुरस्कार करणारे शाहू महाराजांचे एक क्रांतिकारी पाऊल होते? तर तो आहे घटस्फोटाचा व वारसाचा कायदा. पुढील प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना 1923 साली लंडन विद्यापीठाने अर्थशास्त्रातील कोणत्या प्रबंधाबद्दल डॉक्टर ऑफ सायन्स ही पदवी दिली? तर योग्य उत्तर आहे the problem of rupee.
तर विद्यार्थी मित्रांनो, समाजसुधारक या टॉपिकवर आपण अशा पद्धतीने एकूण 20 प्रश्न बघितले आहेत. समाज कल्याण विभागाची देखील आपण क्वेश्चन बँक घेऊ शकतात. ऑनलाईन टेस्ट देखील या ठिकाणी आहेत. 18,000 प्रश्न म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात क्वेश्चन बँक आहे. जर लक्षात घ्या, हा जर मटेरियल एवढं जर मटेरियल घेतलं तर तुम्हाला बाकी कोणतेही मटेरियल वाचण्याची गरज नाही. हा कोर्स परचेस करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. परचेस करा, अभ्यासाला सुरुवात करा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आवर्जून लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण सकाळी 8 वाजता भेटणार आहोत. Thank you.